नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, E P F Oचा मोठा निर्णय, आता PF खात्यातून थेट एक लाख रुपये मिळवा, जाणून घ्या कसा घेता येईल फायदा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, E P F O खातेधारकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच E P F one कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. तर PF खातेधारक आजारपणासाठी एक लाख रुपयांपर्यंतची रक्कम काढू शकतात. तर यापूर्वी फक्त पन्नास हजार रुपये काढण्याची मर्यादा होती, पण आता हा नियम बदलण्यात आला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या या नवीन नियमांमुळे खातेधारकांना मोठा फायदा होणार आहे. तर हा बदल E P F form एकतीस अंतर्गत करण्यात आला आहे. तर हा नियम सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार लागू झाला आहे. तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेअंतर्गत पॅरा अडुसष्ट जे नुसार कर्मचारी किंवा त्यांच्या कुटुंबाच्या वैद्यकीय खर्चासाठी पैसे काढले जाऊ शकतात. जर कर्मचारी किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती एक महिन्यापेक्षा जास्त काळ रुग्णालयात दाखल असेल किंवा टी बी, कर्करोग, मोठ्या शस्त्रक्रिया अशा गंभीर परिस्थितीत असेल तर खातेधारकांना एक लाखांपर्यंतची रक्कम काढण्याची परवानगी मिळते. जर तुमच्या PF खात्यात एक लाखापेक्षा कमी रक्कम असेल तर तुमच्या शिल्लक रकमेवर आधारित रक्कम काढता येईल. E P F ओमधून पैसे काढण्यासाठी खातेधारकांनी E P F O form एकतीस भरावा लागतो. तर हा फॉर्म तुम्हाला लग्न, घर खरेदी, घर बांधकाम किंवा वैद्यकीय खर्चासाठी पैसे काढण्यासाठी वापरता येणार आहे. तर पैसे काढण्यासाठी वैद्यकीय कागदपत्र कंपनीकडे सादर करावी लागतात. तर मित्रांनो, E P F O अंतर्गत वैद्यकीय खर्चाशिवाय इतरही अनेक कारणांसाठी पैसे काढता येतात. तर घर खरेदी, गृहकर्ज फेडणे, मुलांच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी किंवा अपंग व्यक्तीसाठी वैद्यकीय उपकरणे खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे काढता येतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.